पाहतोय की आपण उमेदवारी अर्ज दाखल केले होते त्यानंतर माघार घेत एक पत्रकार परिषद घेतली त्यामुळे तुम्ही या निवडणुकीमध्ये तात्पुरता पॉझ घेतोय अशी प्रतिक्रिया दिली परंतु पुन्हा आता तुम्ही सक्रिय झाला यामध्ये मामा असतील भागलगट असेल तुमची युती <coughs> झालेली आहे काय प्रतिक्रिया असणार माझा इलेक्शनमध्ये पॉजच आहे मी कुठं इलेक्शनमध्ये भाग घेतलेलाच नाही फक्त लोकांना समजवण्यासाठी योग्य आयोग्य काय आहे आणि कुठलं चांगलं आणि कुठलं वाईट आहे ह्याच्यासाठी आता ह्याच्यात आलो आहे प्रक्रियेत आलो आहे हे मी काय त्यावेळेस मुलाखतीत बोललो नव्हतं महत्वा पाहतोय की ही इथे झाल्यानंतर देखील संपूर्ण या नकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं लाग पाहिल्यानंतर कितपत यश मिळेल असं काय सगळं

लोकाच्या मनातनं विश्वास कमी झालेला नाही आहे आमच्यावरती तेवढाच भरोसा तेवढाच विश्वास तेवढीच खात्री लोकांमध्ये आमच्याबद्दल असल्यामुळं मी हा शंभर टक्के विजयाचा दावा ह्या ह्याच्यावरती करू शकतो या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवडलं माझ्या कार्यकर्त्यांना मा मी सांगितलेच की चांगल्या कामाला योगदान द्या चांगल्याच्या पाठीशी राहा भविष्यात आपल्याला तालुक्यामध्ये हे गडूळ झालेलं निवळ करण्यासाठी एक आम्ही एकत्र आलेलो भाऊ ज्यावेळेस आपले जगतापगटाची बैठक झाली होती सर्व कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक झाली त्यावेळेस आपण महाराणाबा पाटील आणि जगतापगट हे जरी एकत्र लढले तर मोठी ताकद निर्माण होईल विजया विजयापर्यंत विजय सोपा होईल अशा प्रकारे सांगितलं होतं आणि त्यानंतरसुद्धा आमदार पाटील यांनी सुद्धा सांगितलं की जागा वाटपांचा काय फॉर्म्युला तो योग्य प्रकारे नाही झाला अशा प्रकारचं काय नेहमी तो माणूस शब्दाला पलटणाराच आहे वास्तविक नारायण पाटलाला राजकारणात आणायला सुरुवातीला मीच आहे काल आमदार करताना मीच त्याच्या पाठीशी आहे मुळामध्ये काही आमच्यातला मिसगाईडपणा काही चुकीच्या गोष्टी मग बागल गट असल संजय से, मामाचा आलेला गट असेल किंवा आमच्यामध्ये थोडीशी विसंगती झाल्याचा फायदा त्याला मिळाला आणि मला त्याला साथ देणं क्रमप्राप्त झालं आणि मी थोडंसं त्या गेलो आणि ह्याच्यासाठी मोहिते पाटील असतील पवारसाहेब असतील त्यांनी मला सांगितलं की आणि ज्या काही घडामोडी त्या काळात घडल्यात मी दुसऱ्या मुलाखतीमध्ये तुम्हाला विस्तारित सांगेल तेवढा वेळ आता नाही आहे आपण संजय मामा शिंदे यांचं विधानसभेला सांगितलं होतं छत्तीस गावाचं पार्सल आपल्याला तिकडे पाठवायचं आता आपण म्हणजे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे छत्तीस गावाला नाही दिला दिला पण छत्तीस गावाचं पार्सल आपल्याला तिकडे पाठवाय ना मी छत्तीस द्यायसाठी सांगतोय सिद्धार्थ की मी छत्तीस गावाला पाठिंबा नाही दिला इथंच दिलाय खरं तुमचं छत्तीसगावात ठरू की नंतर भव्य प्रचाराच्या निमित्तानं आपण गावगावी फिरताय तर लोकांच्या काय प्रतिक्रिया लोकांच्या प्रतिक्रिया आमच्या पेक्षा तुम्हाला माहिती पाहिजे कारण आमच्याकडे लोक प्रतिक्रिया देताना आमच्यासारखी देणार कुणासारखी कुणाल देतात तुम्ही पत्रकार किंवा तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्हाला सांगतो फिरत असताना तुम्हीच आम्हाला सांगा की लोकांच्या प्रतिक्रिया काय योग्य असेल तर आम्ही अनेक त्याच्यामध्ये सुधारणा करू अयोग्य असेल तर आम्ही आमच्या चुका दुरुस्त करू आमदार एकत्र आमदार बालिश आता गमत अशी आहे तुम्हाला सांगतो हे सगळे एकत्र का झाले आणि तुला काय एकटा पाडला हे तुम्ही का त्याला विचारलं नाही हे तुमचंही काम आहे ना तू काय एकटा पडला विधानसभा आम्ही होतो ना तेव्हा आलं ना आणि त्या एकट्याने तुम्हाला सांगतो जे ठरलो होत जे सगळा फॉर्म्युला सगळा सांगितला होता त्याला त्यांनी मान्यता दिली नाही आणि तो हे म्हणतोय आणि शेवट मी एकटा पडलो दुपटा पडलो हे काय तुम्हाला सांगतो राजकारणातल्या ह्या गोष्टी आहेत काय मी त्याला असं सांगाल एकटाच आलं आहे एकटंच जायचं आहे एकटंच पडायचं आहे एकटंच <laughs> निवडून <laughs> यायचं आहे जगताप गटाचा विचार केला तर के करमाळ तालुक्यातील एक मोठा गट म्हणून या ठिकाणी जगताप गटाकडे पाहिलं जातं आणि त्या अनुषंगानेच जगताप गटाच्या ह्या युतीला पाठिंबा दिला नाही या निवडणुकीवर कशाप्रकारे परिणाम होईल किंवा कशाप्रकारे या ठिकाणी विजयाचा दावा करता <laughs> बघा <laughs> तुम्ही आतापर्यंत इतिहास बघितला जगताप गटाने जेवढ्यांनाही पाठिंबा दिला ती सगळीच विजय झाली संजय बाबा घ्या नारायण पाटील घ्या खासदार की घ्या आमदारकी घ्या त्यात आता हे काय अपवाद नाहीत हे सुद्धा होणार आहे बस खर तर जगताप गटाने किंवा बागल गटाने जसं डी साहेबांनी सुद्धा त्यांच्या भाषणात सांगितलं की प्रत्येक वेळेस आम्ही सर्वसामान्यांचा विचार केला सर्वसामान्य गटाला के न्याय देण्याचा प्रयत्न केला तसा तुमचा सुद्धा विषय आहे त्या त्यानुषंगाने खरंतर जगताप गटाकडून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ये प्रत्येक वेळेस म्हणताय जनतेतून आमचं नेतृत्व उद्या परंतु परिस्थितीच आहे परंतु संधी कधी मिळेल किंवा जगताप गटातीलच कोणत्याही व्यक्तीला नाही नाही एक तुम्ही लक्षात घ्या हे आम्ही सगळे एकाच गटातले होतो पूर्वी भुमनेश्वर असतील दिगा मामा असतील सगळे असतील काय ते आपण म्हणतो ना की बाबा एका वृक्षाला अनेक फांद्या फुटतात मुळं फुटतात काय संधी ही प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्तृत्वावरती शंभर टक्के मिळणार कामकाजावर मिळणार आणि संधी देऊन मिळत नसती ती प्राप्त करण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं पाठिंबा असेल का परत भविष्य का आमच्यामध्ये ही गोष्ट असा तह हो झाला नाही की कायमचा का आत्तापुरताच हा केव्हा प्रश्न उद्भवतो की ज्यावेळेस कमेंटमेंट होतात की आत्ता तुम्हाला हे द्यायचं आहे नंतर तुम्ही मला हे द्या किंवा मला तो हे अशा कमेंटमेंट आमच्यात झालेले नाही बिनशर्त झालेले आहेत कदाचित मला वाटतं तुम्ही हे सांगताना तुम्ही शुभेच्छा द्या तुम्ही सगळ्यांनी देवपाल्यात घाला आणि सांगा की असंच राहू शकतो तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने जर हे सर्व जर असंच राहत असत तर आमच्याही शुभेच्छा आहेत शंभर टक्के आणि त्या आनंदाने आम्ही स्वीकारू आणि त्याचं शंभर टक्के तुम्हाला सांगतो पालन करू तुमचं समाधान वाटत ही भविष्यातल्या तालुक्याच्या वेगळ्या राजकारणाचे नांदी समजायचं का आता आता हे बघा तुम्ही तर्क तर्क करायचं आपण प्रश्न आज विचारणार आहेत का तुम्ही